ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अद्वैत स्वरूप झालेल्या भक्ताची स्थिती. ओव्या आहेत एकशे त्रेसष्ट ते एकशे बहात्तर. ज्ञानदेव अद्वैत स्वरूप झालेल्या भक्ताची स्थिती कशी असते त्याचे वर्णन करत आहेत.
मग देखिजे ना न देखिजे, ऐसी जे दशा निपजे, ते ते दर्शन माझे साचोकारी.
मग पाहणेही नाही व न पाहणेही नाही अशी अवस्था जी उत्पन्न होते ते माझे खरे दर्शन होय.
ते भलतयाही किरीटी, पदार्थाची या भेटी, द्रष्टुदृश्यातीता दृष्टी भोगितो सदा.
अर्जुना, वाटेल त्या पदार्थाच्या भेटीत तो क्रमयोगी पुरुष द्रष्टा व दृश्य या सापेक्ष भावरहित असलेल्या स्वरूपाला आपल्या दृष्टीने सदा अनुभवतो.
आणि अवकाश हे आकाशे दाटले न ढळे जैसे, मिया आत्मेना आपण पेतैसे झाले तय.
आणि आकाशानेच हे आकाश अगदी दाट भरून असल्यामुळे जसे ते इकडे तिकडे मुळीच हलत नाही, त्याप्रमाणे मी जो आत्मा त्या माझ्यामुळे त्याला आपल्या ठिकाणी तसे झाले आहे. त्याच्या ठिकाणी सर्व विश्व आत्मरूप झाल्यामुळे त्याला जाणे राहिले नाही.
कल्पांती उदक उदके रुंधिली या बाहो ठाके, तैसा आत्मेनी मिया येके कोंदला तू.
कल्पाच्या शेवटी पाणी पाण्याने अडवल्यामुळे ते जसे वाहण्याचे थांबते त्याप्रमाणे मी जो एक आत्मा त्याने तो सर्वत्र पूर्ण भरला.
पावो आपण पया वोळघे, केवी वन्ही आपण पया लागे, आपण पा पाणी रिगे स्नाना कैसे.
पाय आपण आपल्यावर कसा चढेल? अग्नी आपल्या स्वतःलाच कसा लागेल? पाणी हेच स्नान करण्याकरता पाण्यात कसे प्रवेश करील?
म्हणून सर्व मी झालेपणे, ठेले तया येणे जाणे, तेची का यात्रा करणे अद्वया मज.
म्हणून अर्जुना, सर्व मी झाल्या कारणाने त्याचे येणे जाणे थांबते. मी जो एकाकी द्वैतशून्य त्या माझी हीच यात्रा करणे आहे.
पै जळावरील तरंगू, तरी धाविन्नला सवेगू, तरी नाही भूमी बागू क्रमिला तेने.
पाण्यावरील लाट जरी वेगाने धावली तरी ज्याप्रमाणे ती लाट पाण्याला सोडून जमिनीचा भाग चालून गेली नाही,
जे सांडावे का मांडावे, जे चालणे जेणे चालावे, ते तोयची एका आघवे म्हणून या.
त्या लाटेने जे ठिकाण टाकावे अथवा ज्या ठिकाणी जावे ते चालणे व ज्याच्या योगाने चालावायचे ते सर्व एक पाणीच आहे. म्हणून
गेली याही भलते उता उदकपणे पंडूस होता, तरंगाची एकात्मता न मोडेची जेवी.
अर्जुना, ती लाट वाटेल तिकडे गेली असताही पाणीपणामुळे जी लाटेची पाण्याशी एकरूपता असते ती ज्याप्रमाणे खात्रीने बिघडत नाही,
तैसा मीपणे हा लोटला, तो आघवेयाची मजा आतू आला, या यात्रा होय भला कापडी माझा.
त्याप्रमाणे हा क्रमयोगी मी परमात्मपणाने पूर्ण भरलेला असतो. तो सर्व बाजूनी मला प्राप्त झाला. असे होणे हीच माझी यात्रा होय. या यात्रेने तो माझा चांगल्या प्रकारे यात्रेकरू होतो.
क्रमयोगी साधना करून ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेतो. अद्वैतावस्थेत द्रष्टा, दृश्य व दर्शन अशी त्रिपुटी राहत नाही. मग पाहणेपणही राहत नाही व न पाहणेपणही राहत नाही. आणि हेच परमात्म्याचे खरे दर्शन असते. सर्व काही एकंकार होऊन जाते. त्यालाही पदार्थ दिसत असतो, पण दृश्य व द्रष्टा या भावरहित दृष्टीने तो त्या पदार्थाचा अनुभव घेत असतो. स्वामी स्वरूपानंद सांगतात की द्रष्टा द्रष्टेपण दोन्हीही सांडून स्वरूप आपण भोगी नित्य. द्रष्टा द्रष्टेपण विरहित एखादी गोष्ट अनुभवायची त्यावेळी ती आत्मत्वानेच अनुभवायची. या अद्वैत स्थितीतील साधकाच्या बाबतीत सर्व विश्वच परमात्मा स्वरूप झालेले असल्यामुळं त्याने कोणताही उपभोग घेतला तरी त्याला परमात्मा स्वरूपाचाच उपभोग घडत असतो. तो जे काही ज्ञानेंद्रियांद्वारे जाणू इच्छितो वा कर्मेंद्रियांद्वारे करू पाहतो वा मनाने चिंतन करतो ते सर्व परमात्मा स्वरूपच असते. आता शब्दांनी या स्थितीचं वर्णन केलं तरी त्यातील भाव श्रोत्यांना कसा कळावा? अशा स्थितीची काही एक कल्पना यावी म्हणून ज्ञानदेव या स्थितीचे दृष्टांताने वर्णन करतात. आकाश आकाशानेच सर्व ठिकाणी दाट भरलेले आहे, मग ते ढळणार तरी कसे? तसाच अद्वैत स्थिती प्राप्त झालेला साधक ब्रह्मतत्वात मिळून जातो. त्या स्थितीतून तो ढळत नाही. कल्पांताच्या वेळी पाण्यानेच पाणी रोखले जाते, मग त्याला वाहणे ही क्रिया माहीत नाही. वाहून वाहून ते जाणार कुठं? तेव्हा त्याचे वाहनेच बंद होते. त्याप्रमाणे अद्वैत स्थिती साध्य केलेल्या साधकाच्या वृत्ती ब्रह्मस्वरूपी एकरूप झालेल्या असतात. पाय आपला आपल्यावरच कसा ठेवता येईल किंवा पाऊल आपले आपल्यालाच कसे ओलांडता येईल? अग्नी दुसऱ्याला जाळील, पण तो स्वतःच स्वतःला कसा जाळील? पाणी पाण्यात स्नान करण्यासाठी कसा प्रवेश करू शकेल? पायाने रस्ता ओलांडणे, अग्नीने पदार्थ जाळणे किंवा पाण्यात स्नान करणे या उदाहरणात दोघांची आवश्यकता आहे, तरच त्या गोष्टी करता येणं शक्य आहे. पण अद्वैतच असेल, सर्व काही एकरूपच झालेलं असेल तर या गोष्टी कशा करता येतील? म्हणून ज्ञानदेव सांगतात की साधक परमात्मा स्वरूप प्राप्त करून घेत असल्यामुळं तिथे दोनपणा संभवत नाही. मग तो कोठून कोठे जाणार? सर्वत्र आपणच भरून राहिलेलो आहोत असाच त्याचा अनुभव असणार.
अद्वय अशा परमात्मा स्वरूपाची हीच खरी यात्रा आहे. यात्रा करतो म्हणजे मनुष्य तीर्थक्षेत्री असणाऱ्या देवाचे दर्शन घ्यायला जातो, पण साधकाने तर अद्वैत स्थिती प्राप्त केलेली आहे. तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल, देव पूजा विठ्ठल असा त्याचा अनुभव असतो. देव म्हणून कोणी वेगळा आहे, मी त्यापेक्षा वेगळा आहे असा त्याचा अनुभवच नसल्यामुळं तो यात्रा कोणाची करणार? आत्मस्वरूपामध्ये म्हणजेच परमात्मा स्वरूपामध्ये विलीन होणे हीच त्याची खरी यात्रा असते. ज्ञानदेव आणखी सुंदर दृष्टांत देतात. लाट ही पाण्यावरच उठते. ती जरी वेगाने उसळून धावली तरी ती जमिनीचा कोणता भूभाग आक्रमते? जमिनीवर असती तर तिला भूभाग आक्रमता आला असता, पण जमिनीवर लाट उठणेच शक्य नाही. ती पाण्यातच उठते आणि पाण्यावरच धावते. ती जेथे असते तिथे पाणीच असते. जे स्थळ मागे टाकते तेही पाणीच असते आणि ज्यावर चालते तेही पाणीच असते. ती लाट वाटेल तिकडे गेली तरी पाणीपणामुळे लाटेची पाण्याशी जी एकरूपता असते ती अजिबात ढळत नाही. हा सर्व खेळ पाण्याचा पाण्याशीच चाललेला असतो. त्याप्रमाणे त्या परमात्मा स्वरूप झालेल्या साधकाची स्थिती असते. परमात्मा स्वरूपाव्यतिरिक्त त्याच्या काही अनुभवासच येत नाही. तो परमात्मा स्वरूपानेच भरलेला असतो. अहम ब्रह्मास्मी ही वृत्तीरूपी लाट जरी त्याच्या ठिकाणी उसळली तरी त्याची परमात्म्याशी एकरूपता बिघडत नाही. त्याचीच त्याच्याशी लीला चाललेली असते. हाच खरा तो परमात्म्याचा यात्रेकरू असतो. पुढे ज्ञानदेव ही अद्वैत स्थिती प्राप्त केलेला साधक करून अकर्ता कसा असतो ते स्पष्ट करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.